नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूया नित्यसेवेतील स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णा दत्तावतार दिगंबरीय यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्वमशादिल श्याम एक नित्य विमल चल सुरादि साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुतम नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कथा टोपी माला दंड कमंडलूधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहिमाम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वरप्रसाद मिळता मुड पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थी येता हाता ती ब्रह्मसुता नमियेले. जो अज्ञान तिमिर नाशक अविद्य कारण छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रह्य त्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मीपणाची नशेची. ऐशी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्याशी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुंटावंतस नमी कविले नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलविती मान तयांचे चरण नमियले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. आहो तुम्ही संतजनी मजदिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोणी आदर धरावाजी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी ती एकडे न पहावे.
स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रशा. त्या महादधोतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतले काही द्यावया मानसुज्ञही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरणम नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राजाप्पा मोदी यांचे घरी बैसले समर्थाची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातलाचा त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी दोघांशी बैसवणी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयतांशी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाका प्रती जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वइच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छेने अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज येती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शनायता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवणे कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्याशी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्ष करोणी.
वस्ती मंगळवेढे सोडले मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेवणी स्वामींची टोळ जाती अकलकोटाशी अर्धमार्गावरून टोळांशी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परिनच मानिले त्या तेथून या निघाले अकलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने. तेथे एक अविध होता तो करी तयाची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिंती आले चोळाप्पाचे गृहापती स्वामींशी जाणून ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. योगायोग योग यागाधिक काही चोळाप्पाने केले नाही परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनांते तयासी देखुनिया भक्ती. स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तयपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे चोळाप्पाचे गृहापती आले कोण एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोकांमाजी पसरली मात नृपाशी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐशी ऐकोनी राव बोलला कायवानी गावात यती येवनी फार दिवस जाहले परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जावनी लवलाही भेटू तया यतीवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐशी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येवनी आताची देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायाची खून पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली तय. सकळ सभा आनंदली समस्ती पावले वंदिली षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नूपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. श्रीरस्तु. शुभम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.